नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज आम्ही महाराष्ट्रातील जे मुख्य बातमी अशी आहे की महाराष्ट्रातील जे राज्य माहिती आयोगाचे मुख्य पदासह अन्य चार राज्य माहिती आयोगाचे पद रिक्त आहे. हे जे पद आहेत, मागील नोव्हेंबर 2024च्या कालावधीपासून रिक्त आहे, जेणेकरून अनेक अर्जदार अपिलार्थींना माहिती न मिळत असल्याने त्यांना अत्यंत त्रास सहन करावा लागत आहे आणि त्यांना वेळेवर माहिती न मिळाल्याने त्यांचं जे माहिती अधिकार कायद्याचा उपयोग आहे ते साध्य होत नाही आहे. त्यामुळे शासनाने याच्याकडे त्वरित लक्ष देणे गरजेचे आहे आणि याकरता माहितीचा अधिकार हक्क मंचाचे अध्यक्ष संस्थापक राजेश एन ठाकूर यांनी नुकतेच माननीय महाराष्ट्राचे राज्यपाल आणि माननीय मुख्यमंत्री यांना एक निवेदन पाठविलेले आहे. त्या निवेदनात त्यांनी म्हटलं आहे की मागील 5 महिने होऊन सुद्धा सध्या माहिती आयुक्ताचे पद भरण्यात का आलेले नाही, त्यामुळे तात्काळ माहिती आयुक्ताचे पद भरण्यात यावं. तसेच अपिलार्थी यांना जे माहितीच्या द्वितीय अपिलाची सुनावणी आहे ते वेळेवर होत नसल्याने त्यांना माहिती मिळण्यास नाहक त्रास सहन करावा लागत आहे आणि त्यामुळे शासनाने त्वरित जास्तीत जास्त त्वरित लक्ष देऊन मुख्य माहिती आयुक्ताचे सह राज्य माहिती आयुक्तांचे पद तात्काळ भरण्यात यावं अशी मंचाच्या वतीनं विनंती करण्यात आलेली आहे. याबाबत माननीय उपसचिव सामान्य प्रशासन विभाग यांनी 16 नोव्हेंबर 2024 सुद्धा माहिती आयुक्ताचे पद नियुक्त करण्याकरता नियमाप्रमाणे जाहिरात प्रकाशित केलेली होती. तरीसुद्धा आजपर्यंत ती माहिती आयुक्ताचे पद रिक्त जे आहे ते भरण्यात आलेले नाही. त्यामुळे तात्काळ ते पद भरण्यात यावं अशी विनंती मंचाच्या वतीने करण्यात आलेली आहे आणि जेणेकरून द्वितीय अपील राज्य माहिती आयोगाच्या दालनात अपीलचा भंडार लागू नये, त्यामुळे तात्काळ त्याची म्हणजे माहिती मिळण्याचे उद्देश साध्य होईल अशी विनंती करण्यात आलेली आहे. धन्यवाद. असंच बघत राहा आमचं न्यूज चॅनल आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब आमच्या या चॅनलला करण्यात यावं. नमस्कार, धन्यवाद.